नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jai Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ही म्हैस विक्रीसाठी मित्रांनो, तिसऱ्या वेतात म्हैस खाली व्हायला एक चार पाच दिवसापूर्वीचे व्हिडिओ आहे ही खाली व्हायची. आज सकाळी म्हैस खाली झालेली मित्रांनो. आजचा दिनांक आहे सोळा मे दोन हजार चोवीस. पाठीमागच्या वेताला पण आपल्याकडेच होती दोन वेतं. पाठीमागच्या वेताचे पण फोटो जोडलेले आहेत मित्रांनो व्हिडिओच्या पहिलेच. पंधरा चौदा पंधरा लिटर पाठीमागच्या वेताला दूध दिलेलं आहे मित्रांनो. दुसऱ्या वेतात गॅरंटेड प्युअर ब्रीडची म्हैस आहे, ब्रीडिंग क्वालिटीची म्हैस आहे, पूर्ण जेड ब्लॅक आहे. म्हशीला कुठंही व्हाईट केस नाही. पूर्ण शेपटाला सांगा, कुठं अंगाला सांगा, सड वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. खात्रीशीर म्हैस आहे. आज सकाळी म्हैस खाली झालेली आहे मित्रांनो. खाली टोनगा झालेला आहे म्हशीला. ही म्हैस गावाला आहे, गाव मंगरूळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड, आपल्या घरी आहे. आणि म्हैस विक्रीसाठी मित्रांनो म्हशीची किंमत ठेवलेली एक लाख एक्कावन्न हजार रुपये फिक्स किंमत आहे. ह्या किमतीमध्ये ज्या शेतकरी बंधूंना म्हैस जमत असेल त्यांनी संपर्क करा मित्रांनो. कमी जास्तसाठी बसल्यावर कमी उठल्यावर मागं पुढं काय होणार नाही जास्त. त्याच्यामुळे ज्या शेतकरी बंधूंना ब्रिडिंगची ब्रिडिंगची जाण आहे किंवा म्हशीमधलं आकलन जास्त आहे त्यांना कळू शकतं की ह्या म्हशीला आज हरियाणाला जरी गेलं खरेदी करायला किती किंमत लागते, काय सगळी पोझिशन माहिती आहे. त्याच्यामुळं बघू शकता कासाची साईज वगैरे पाठीमागून अजून ही आधीची शूटिंग आहे. आज म्हैस व्याली चांगली कास वगैरे भरलेली आहे, ते सुद्धा व्हिडिओच्या पाठीमागं फोटो जोडलेले तुम्हाला बघण्यासाठी. शिंगांची साईज तर एकदम एक्सलंट क्वालिटीची. बाकी म्हशीमध्ये बाद बट्टा किंवा म्हशीमध्ये काही फॉल्ट वगैरे काही नाही आहे मित्रांनो. आणि मे महिना आहे, आजच्या मार्केटच्या हिशोबाने तुम्हाला काय किंमत ही जी योग्य वाटते ते जरी काय जाणकार मंडळ आहेत कमेंटमध्ये मला सांगा मित्रांनो, म्हणजे मला पण लक्षात येईल की अशा म्हशींच्या काय किमती असतात, किती किमतीला म्हशी विकल्या जातात, ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. आणि म्हैस जर खरेदी करायची असेल तर तुम्ही समोर जा बघा, शक्यतो आता म्हैस व्यालेली धार वगैरे मारून बघू शकता. परत प्रश्न येतात दूध काढून देणार का, तर कोणत्याही म्हशीचं वेल्यानंतर साधारणतः वीस दिवस परफेक्ट दुधावर यायला वीस दिवस लागतात. जर तोपर्यंत म्हैस राहिली तर दूध काढून सुद्धा देऊ. पूर्ण खात्रीशीर पिळलेली आहे, त्याच्यामुळं तसा काय फॉल्ट आहे किंवा बादबट्टा आहे म्हणून म्हैस विकत नाहीत, हे पण सगळ्यांनी लक्षात ठेवा. परत शंका घेणारे बरेच मंडळी आहेत आपल्याकडे की शंका मग तुम्हीच का विकतात, तर प्रत्येकाचं जजमेंट असतं मित्रांनो, विकायचं घ्यायचं, त्या जजमेंटनुसार म्हैस विकतोत आपण. ज्या शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत आले असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असेच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे. ज्या शेतकरी बंधूंचे लॉटचे व्हिडिओ विक्री करायचे असतील तर आपल्या चॅनलशी संपर्क करा, तुमचेसुद्धा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर लावले जातील. तोपर्यंत नमस्कार, जय Maharashtra.